नमस्कार मंडळी, I love Nagar स्वाद नगरीच्या मकर संक्रांती विशेष एपिसोड मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नवीन वर्ष आहे दोन हजार चोवीस, पण आपल्या संस्कृतीसाठीचा जिव्हाळा, प्रेम तसाच आहे. आणि मकर संक्रांतीसाठी विशेष काय असतं? आता तुम्ही म्हणाल पतंग, पण त्यासोबत विशेष असतात तिळाचे पदार्थ. तर आपल्या नगरमध्ये तिळाचे पदार्थ, तिळाचे लाडू कुठे काय काय छान छान मिळतंय, आज आपण पाहणार आहोत नगरमधील तीन स्वीट शॉप मध्ये जाऊन रसिक खवय्यांची, रसिक लोकांची सेवा करणाऱ्या लोकसेवा या स्वीट शॉप पासून. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मला इथं मिळालंय ग्वालियरचं गजक, आपल्या नगरमधील लोकसेवा स्वीट मध्ये मिळतंय आणि लवकरच मी टेस्ट करून पाहणार आहे. अजून काय काय आहे पाहूया. तिळाची चिक्की सुद्धा मला इथे भेटली आहे आणि हो, तिळाचे लाडू सुद्धा इथे आहेत. आता तिन्ही पदार्थ आपण टेस्ट करूया आणि मी तुम्हाला ऑनेस्ट रिव्ह्यू देणार आहे की तिन्ही पदार्थ मला कसे वाटले. तर चला टेस्ट करूया. तर सगळ्यात आधी आपण ट्राय करणार आहोत ग्वालियरचा फेमस गजक. माझ्यासारखे जे लोक आहेत ज्यांना माहिती नाही की हा पदार्थ कसा दिसतो, तर हा पदार्थ असा दिसतो, दिसायला कडक असा आहे. आता खाऊन पाहूया. अ, खायला खमंग, खुसखुशीत आणि गोड असा पदार्थ आहे, तो मला आवडलाय. चिक्की खाऊन पाहूया. चिक्की ओके ओके आहे, जास्त गोड नाहीये, छान आहे. लाडू सुद्धा जास्त गोड नाहीये, जास्त कडक नाहीये, खायला त्रास होत नाहीये आणि चवही खूप सुंदर आहे. बापरे, रामेश्वर मध्ये पंचवीस पेक्षा जास्त तिळाचे पदार्थ आहेत, वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये, वेगवेगळ्या आकारामध्ये. टाडा, हे दिसायलाच किती छान असे तिळाचे पदार्थ अजिबात वाटत नाहीये, पाहायला पण किती सुंदर आहे. आता लगेच टेस्ट करूया. हम्म, मस्त क्रिस्पी आहेत, गोड आहेत, छान आहेत, जास्त गोड नाहीयेत. काकांनी मला आता सांगितले ह्यातली जी बर्फी आहे ती चॉकलेटची आहे. चॉकलेट प्लस तीळ, काय कॉम्बिनेशन आहे ना भन्नाट. आता टेस्ट करून पाहूया की कॉम्बिनेशन जसं भन्नाट आहे तसं टेस्ट पण भन्नाट आहे की नाही. मस्त, एकदम मऊ मऊ छान चॉकलेटचा फ्लेवर देणारी अशी बर्फी आहे. मला आवडली आहे, खूप छान आहे. डार्क चॉकलेट प्लस तिळाची बर्फी टेस्ट करून झाल्यानंतर आता व्हाईट चॉकलेट प्लस तीळ ही जी बर्फी मी टेस्ट करणार आहे. फ्रँकली स्पीकिंग डार्क चॉकलेट वाली जी होती ती मला जास्त आवडली आहे, पण जर तुम्हाला व्हाईट चॉकलेट आवडत असेल तर तुम्हाला ही बर्फी नक्की ट्राय करायला पाहिजे. इथे अजून एक बर्फी आहे, तीळ प्लस डिंक, हेल्दीच हेल्दी. जिम वाले, योगावाले जरा व्हिजिट करा आणि तीळ डिंक बर्फी घेऊन जा.
खूप छान आहे. अजिबात वाटत नाहीये की फक्त डिंक आणि तीळ आहे. आता आपण ट्राय करणार आहोत तिळाचे लाडू आणि तिळाची बर्फी. त्यात आपण ट्राय करूयात छोटूसा लाडू. हम्म लाडू मस्त छान कडक चावता येईल असा छान असा तिळाचा फ्लेवर याच्यामध्ये छान असा येतोय. जास्त गोड नाहीये, मस्त लाडू आहे. आता आपण पापडी ट्राय करूयात. पापडी सुद्धा छान आहे. यामध्ये गूळ आणि तिळाची टेस्ट मला येते. तर नगरकर, मकर संक्रांतीला तिळाचं महत्व का असतं आणि तुम्हाला तिळाच्या पदार्थांमध्ये खायला काय काय आवडतं कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका.